शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्राचे बाजारीकरण करण्यात आले आहे. यवतमाळ शहरासह जिल्हाभरात मोठ्या प्रमाणात शिकवणी वर्ग चालवले जात आहे. शिकवणी वर्गासाठी विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये फी स्वरूपात उकळले जात आहे. शिकवणी लावली नाही तर परीक्षेत मार्क चांगले मिळणार नाही असा गोड गैरसमज पालकांसह त्यांच्या पाल्यांचा झाला आहे. याचाच गैरफायदा घेत शिकवणी वर्ग चालकाकडून अव्वाच्या सव्वा फी उकळली जात आहे. शिकवणी वर्गावर कुठलेही नियंत्रण शिक्षण विभागाचे नाही, त्यामुळेच दरवर्षी शैक्षणिक क्षेत्रात राजरोसपणे लूट सुरू आहे. त्यामुळे आपण या गंभीर प्रकरणाकडे जातीने लक्ष घालून जिल्ह्यात सुरू असलेले शिक्षणाचे बाजारीकरण त्वरित थांबवावे, तसेच शिकवणी वर्गांना व शैक्षणिक संस्थांना प्रत्यक्ष भेटी देऊन या गंभीर प्रकरणाची चौकशी करून शिकवणी चालक व शिक्षण संस्था चालकांवर योग्य ती कारवाई करावी, अशा मागणीचे निवेदन maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे जिल्हाधिकारी यवतमाळ यांना देण्यात आले.
आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना यवतमाळ शहरामधले ट्युशन क्लासेस आणि शाळा कॉलेजेसमध्ये जी फी वाढ झालेली आहे त्याच्या विरोधात एक निवेदन दिलेलं आहे. या निवेदन निवेदनामध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना अशी मागणी केलेली आहे की यवतमाळ शहरामधले जेवढे कॉलेजेस, ट्युशन्स आहेत यामध्ये अवाढव्य फी वाढ करून विद्यार्थ्यांची सर्रास लूट करण्यात येत आहे. आपला जिल्हा आत्महत्याग्रस्त असून या जिल्ह्यामध्ये सर्व शेतकरी वर्गातले पाल्य आहेत आणि या अशा सर्व ट्युशन क्लासेसच्या फीवाढीमुळे त्यांना अथक त्रास होत आहे. या शिक्षणाचे झालेले बाजारीकरण हा कुठेतरी थांबावे यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिले आणि एक पथक नेमून या अशा ट्युशन क्लासेसवर धडक कारवाई करावी अशी विनंती.
maharashtra T V twenty four साठी अक्रम दिवान, यवतमाळ.